Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnyashodh सामान्य परीक्षा इयत्ता चौथी, विषय गणित, यामधील जे पाचवे प्रकरण आहे भूमिती, त्यावर आधारित चौकोन व चौकोनाचे प्रकार हा एक उपघटक आहे आणि त्या उपघटकावर आधारित व्यवसाय आज आपण सॉल्व करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. व्यवसाय नंबर 31, चौकोन व चौकोनाचे प्रकार. एक्झरसाइज सॉल्व करण्यापूर्वी आपल्याला पाहिजे quadrilaterals and types of quadrilaterals, म्हणजे चौकोन आणि चौकोनाचे प्रकार. येथे चौकोनाचे काय प्रकार दिलेले आहेत, तर पहिलाच प्रकार आहे ते स्क्वेअर. स्क्वेअरमध्ये त्याच्या सर्व बाजू ह्या सारख्या असतात आणि त्याचे चारही कोन हे काटकोन असतात. रेक्टँगलमध्ये समोरासमोरील बाजू ह्या सारख्या असतात आणि त्याचेही चारही कोन हे काटकोन असतात. पुढचा आहे रोम्बस. रोम्बस जर बघितला आपण तर रोम्बस म्हणजेच समभुज चौकोन, ह्याच्यासुद्धा चारही बाजू सारखे असतात, परंतु ह्याचे जे कोन आहेत ते काटकोन नसतात, तर ह्याचे जे ॲपोजिट अँगल्स असतात ते सेम असतात. पुढे हा काईट आहे. काईटचा जर विचार केला आपण तर त्याच्या लगतच्या दोन बाजू एकरूप असतात, हे पाहायचं. तर काईट म्हणजेच पतंग चौकोन. तर अशा पद्धतीने हे चौकोनाचे प्रकार आहेत. इयत्ता चौथीला हे चारच प्रकार आहेत. इथं फक्त लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट काय आहे की आयताचे म्हणजेच रेक्टँगल आणि स्क्वेअर म्हणजेच चौरस ह्या दोघांचे चारही कोन हे काटकोन असतात. ह्या गोष्टी अतिशय व्यवस्थित लक्षात ठेवा, याच्यावरच जास्त प्रश्न आपल्याला विचारले जातात. ठीक आहे, तर आपण व्यवसायाला सुरुवात करूया. दोन्ही भाषेमध्ये आपण हा व्यवसाय पाहणार आहोत. पहिले आपण इंग्रजीमधून प्रश्न वाचूया आणि नंतर मराठीमध्ये प्रश्न वाचूया. पहा, इथे प्रश्न आहे, all the angles of which of the following figures are right angles. म्हणजेच की कोणत्या खाली काय आकृत्यांची नावं दिलेली आहेत त्यापैकी कोणाचे अँगल हे राईट अँगल्स आहेत, म्हणजेच काटकोन आहेत. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे आयत आणि चौरस म्हणजेच स्क्वेअर आणि रेक्टँगलचेच 90 डिग्री असतात, म्हणजेच ते राईट अँगल असतात. तर पहा इथे रेक्टँगल म्हणजे आयत, स्क्वेअर म्हणजे चौरस, काईट म्हणजेच आपला पतंग चौकोन आणि इथं पेंटॅगॉन दिलेला आहे. आता याच्यापैकी कोणाचे राईट अँगल्स असतात म्हणजे 90 डिग्री असतात, तर रेक्टँगल आणि स्क्वेअरचे असतात, म्हणजे ए आणि बी. ए आणि बी कुठे? ऑप्शन नंबर 4मध्ये, म्हणून पहिल्याचं उत्तर option number 4 is the right answer. आता दुसरा प्रश्न आपण पाहूया.
पहा, येथे दुसरा प्रश्न आहे. दोन्ही प्रश्न आपण दोन्ही भाषेमध्ये पाहूया. Which of the following is the figure of rectangle? म्हणजेच काय, खालीलपैकी आयताची आकृती कोणती आहे? तर आयताची आकृती कोणती आहे पहा, ज्याला चार बाजू आणि समोरासमोरील बाजू सारखे असतात. तर पहा, इथे समोरासमोरील बाजू सारखे आहेत, इथे पण समोरासमोरील बाजू सारखे आहेत, म्हणजे ब आणि क ह्या दोन्ही आकृत्या ह्या आयताच्या आहेत. ब आणि क कुठे? ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे. म्हणून दुसऱ्याचं उत्तर option number 2 is the right answer. पहा, पुढचा प्रश्न आहे तिसरा प्रश्न. येथे which of the following statement is wrong? म्हणजेच खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? आयताचे सर्व कोन 90 अंश मापाचे असतात, तर हे बरोबर आहे. चौरसाला चार बाजू असतात, हे सुद्धा बरोबर आहे. आयताच्या समोरासमोरच्या बाजू समान नसतात, आता हे मात्र चुकीचं आहे. चौरसाला 3 शिरोबिंदू आणि 3 कोन असतात, तर हे सुद्धा चुकीचं आहे. चौरसाला म्हणजे स्क्वेअरला 3 शिरोबिंदू म्हणजे 3 व्हर्टायसेस आणि 3 कोन म्हणजे 3 अँगल्स, अशा काही प्रकारचे नसतं. याला 4-4 व्हर्टायसेस आणि 4 अँगल्स असतात, त्याच्यामुळे हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे क आणि ड हे चुकीचं आहे. मग क आणि ड कुठे आहे? तर ऑप्शन नंबर 4 मध्ये आहे. म्हणून तिसऱ्याचं उत्तर option number 4 is the right answer. चौथा प्रश्न पहा, खाली इथं आकृत्या दिलेल्या आहेत आणि प्रश्न विचारले वरील आकृतीत पतंग कोणता, म्हणजेच आपल्याला काईटची आकृती विचारलेली आहे. तर काईट कुठे आहे? फक्त ईला आहे आणि ई कुठे आहे? ऑप्शन नंबर 4 मध्ये आहे. म्हणून चौथ्याचं उत्तर option number 4 is the right answer. पुढचा प्रश्न आहे, आयताचे टिंबटिंब कोन काटकोन असतात. आता आयताचे किती कोन काटकोन असतात? तर आयताला 4 कोन असतात आणि हे चारही कोन हे काटकोन असतात. म्हणजे तोच प्रश्न जर आपण इंग्रजीमध्ये जर वाचला तर असा आहे, in a rectangle there are dot dot right angles. तर किती राईट अँगल्स असतात? 4 असतात. म्हणजे आयताचे चारही कोन काटकोन असतात आणि ते option number 4 is the right answer. पुढे पहा, खालीलपैकी कोणता चौकोन नाही? म्हणजेच जर आपण इंग्रजीमध्ये तो जर वाचला तर which of the following is not a quadrilateral, म्हणजे खालीलपैकी चौकोन कोणता नाही. चौकोन म्हणजे ज्याला चारही बाजू असतात त्या सर्व आकृत्या चौकोनाच्या असतात. इथे 4 बाजू आहेत, इथे पण 4 बाजू आहेत, इथे 4 बाजू आहेत, परंतु इथे 5 बाजू आहेत. म्हणजे हा चौकोन नाही तर हा पंचकोन होईल. म्हणजेच आपल्याला चौकोन नाही, नाही कुठला आहे तर ऑप्शन नंबर 3. म्हणून सहाव्याचं उत्तर ऑप्शन नंबर 3 आहे. सातवा बघा, पतंगाला किती शिरोबिंदू असतात?
म्हणजेच how many total vertices does a kite have, म्हणजेच पतंगाला किती शिरोबिंदू असतात. आता पतंगाची आकृती इथे आहे, याला जर आपण व्हर्टायसेस पाहिले तर बघा इथं 1 2 3 4, किती शिरोबिंदू आहेत? 4. आणि 4 कुठे आहे? ऑप्शन नंबर 3 मध्ये आहे, म्हणून सातव्याचं उत्तर option number 3 is the right answer. पुढे पहा आठवा प्रश्न, आयताला किती बाजू असतात? आता आयताला तुम्हाला काही सांगायला नको, इथं आयत आहे आणि आयताला किती बाजू आहेत? 1 2 3 4, आणि 4 कुठे? ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे, म्हणून आठव्याचं उत्तर option number 2 is the right answer. नववा पहा, all the angles of rectangle are of dot dot each, म्हणजेच आयताचा प्रत्येक कोन किती मापाचा असतो? तर तो 90 डिग्रीचा असतो, म्हणून नवव्याचं उत्तर option number 2 is the right answer. दहावा प्रश्न, how much is the perimeter of figure. Perimeter म्हणजे परिमिती, म्हणजेच खालील आकृतीची परिमिती कोणती आहे? परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज असते, मग सर्व बाजूंची बेरीज फक्त करायची. बघा 6 आणि 4 10, 10 आणि 8 18 आणि 18 आणि 9 27, म्हणजे 27. 27 कुठे आहे? ऑप्शन नंबर 3 मध्ये आहे, म्हणून दहाव्याचं उत्तर option number 3 is the right answer. 11 बघा, which figure is definitely a right angle quadrilateral, म्हणजेच काय की खालीलपैकी कोणती आकृती निश्चितपणे काटकोन चौकोनाची आहे. आता काटकोन चौकोनाची म्हणजे आयत म्हणजे रेक्टँगल, समभुज चौकोन म्हणजे रोम्बसचे आहे का, चौकोन म्हणजे स्क्वेअर आणि पतंग म्हणजे काईट. तर निश्चितपणे काटकोन चौकोनाची, काटकोन चौकोन म्हणजे ज्याचे चारही कोन हे काटकोन असतात. तर तुम्हाला आधीच सांगितले मी, आयताचे हे चारही कोन हे काटकोन असतात, बाकी चौरसाचे हे चारही कोन काटकोन असतात, म्हणजे आयत आणि चौरस असं त्याचं उत्तर असेल. तर आपल्या जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये फक्त आयत दिलेला आहे, त्याच्यामुळं चौरस दिलेला नाही आहे, म्हणून option number 1 is the right answer. चौरस आणि चौकोनात गल्लत करू नका. तर चौकोन हा ज्याला चारही बाजू असतात हा चौकोन असतो, त्यातले सर्व प्रकार हे चौकोनाचे प्रकार असतात आणि चौरस हा चौकोनाचा एक प्रकार आहे. ही गोष्ट क्लिअर करा. पुढे 12वा प्रश्न आहे, तो नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी आहे. दोन समद्विभुज त्रिकोण असमान बाजू एकमेकास जुळवल्यास त्या तंतोतंत जुळल्या असता निश्चितपणे खालीलपैकी कोणती आकृती तयार होईल? म्हणजे जे दोन समद्विभुज त्रिकोण आहेत म्हणजेच कुठले आयसोस्केल ट्रायंगल जे आहेत त्या आयसोस्केल ट्रायंगलच्या दोन बाजू असमान बाजू जर एकमेकाला जोडल्या तर कोणत्या प्रकारची आकृती तयार होणार आहे ते तुम्ही सांगायचं आहे. तर पहा हे ते आता आयसोस्केल ट्रायंगल मी काढतो. आयसोस्केल ट्रायंगल जर काढले मी त्यामुळे त्याच्या दोन बाजू सारख्या आहेत अशा पद्धतीचे.
आयसोस्केल ट्रायंगल हा एक आहे आणि हा दुसरा आयसोस्केल ट्रायंगल आहे, म्हणजे ह्याच्यात दोन बाजू ह्या सारख्या आहेत, तिसरी वेगळी आहे. तर ह्या असमान बाजूला म्हणजे ह्या दोन बाजू जर एकमेकावर मांडल्या, म्हणजे ही बाजू आणि ही बाजू जर ह्याच्यावर जर मांडली तर अशा पद्धतीने आकृती तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आकृती तयार होणार आहे. तर ही आकृती कशाची आहे हे तुम्ही सांगायचं आहे. आता बघा, येथे पण ह्या दोन बाजू सारख्या आहेत आणि ह्या पण दोन बाजू सारख्या येतील, हे लक्षात घ्या. म्हणजे जे चारही बाजू सारख्या येतील तर आणि हा असा डायमंड शेप सारखा तयार होईल. तर ही आकृती कशाची आहे हे तुम्ही सांगायचं आहे. तर त्याचे जे ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन आहे चौरस, समभुज चौकोन, आयत आणि पतंग, म्हणजेच इंग्लिशमध्ये स्क्वेअर, रोम्बस, रेक्टँगल आणि काईट. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि त्या कमेंटसमोर आपलं नाव लिहायचं आहे. म्हणजे पुढचा व्हिडिओ बनवताना मी कोणी कोणी बरोबर उत्तर दिले आहेत त्याचं नाव मी जाहीर करेल. आशा करतो की व्यवसाय नंबर 31 मधील जो चौकोन आणि चौकोनाचे प्रकार यावर आधारित जे काही क्वेश्चन्स होते ते सर्व तुम्हाला कन्सेप्ट व्यवस्थितपणे कळले असतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.